नमस्कार, आज आपण खानदेश स्पेशल मसाला खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी आपण गॅस सुरू करून त्यावरती कुकर ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी घालायची आहे. त्यानंतर थोडेसे जिरे घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे थोडीशी कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. त्याचसोबत आता इथे आपण थोडीशी हिंग पावडर घालणार आहोत. आता आपल्याला इथे 2 तेजपत्ता घालायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला एक छोटेसे दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत 2. तर हे सगळं घातल्यानंतर आपण थोडंसं हे परतून घेऊयात. आता इथे आपल्याला घालायची आहे लसूण आणि आल्याची पेस्ट. इथे 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा मिक्सरवरून बारीक करून घेतलेला आहे मी, तो इथे आपण हे आले लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. आणि इथे आता आपल्याला एक मोठा उभा चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही Supriya's Kitchen आणि लाईफस्टाईल या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. आणि हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा. इथे आपल्याला आता एक मध्यम आकाराच्या टोमॅटोचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत आणि एक बटाटासुद्धा आपण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचं आहे. थोडेसे अर्धी वाटी आपल्याला इथे कच्चे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि हे सगळं आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. कामाच्या गडबडीत लवकर स्वयंपाक आवरायचा असल्यास किंवा कधी हलकं फुलकं खावंसं वाटलं तर आपण झटपट कुकरला खिचडी लावतो. अगदी कमी साहित्यात झटपट होणारी ही रेसिपी अतिशय सोपी व खायला रुचकर लागते. तर आता इथे आपल्याला थोडीशी हळद पावडर घालायची आहे. त्यानंतर आवडीप्रमाणे आपल्याला इथं लाल मिरची पावडर घालायची आहे. तुम्हाला ही खिचडी किती तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे ही लाल मिरची पावडर कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणारा असतो. यामध्ये आता आपल्याला घालायची आहे थोडीशी धने जिरे पावडर आणि थोडासा गरम मसाला, म्हणजे याने एक खिचडीला छान टेस्ट येईल. आता या पद्धतीने आपल्याला इथे गरम मसाला आणि धने जिरे पावडर घालून घ्यायची आहे आणि हे छान परतून घेणार आहोत. आता इथे आपण 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. इथे मी आंबेमोहर तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही कोलम तांदूळ घेतले तरी चालतील आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून आपण घेतलेले आहेत. ते आता आपण इथे घालून घेऊयात. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
इथे आता आपण अर्धी वाटी तुरीची डाळ आहे ती घालणार आहोत. ही 15 ते 20 मिनिटं मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, त्यातील पाणी काढून आता आपण ही यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. इथे आता आपण साईडला थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे ते इथे घालून घेणार आहोत. पिवळ्या खिचडीला विशेष तडका देऊन अधिक पोषक बनवण्यासाठी खानदेशी स्टाईल मसाला खिचडी तुम्ही ही नक्की ट्राय करून पहा. आता पाणी ओतल्यानंतर हे थोडंसं आपण मिक्स करून घेऊयात. यामध्ये गरम पाणी घातल्यामुळे खिचडी लवकर बनते. आता याला आपण एक उकळी काढून घेणार आहोत आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित याला छान टेस्ट येईल. चवीला छान करायला सोपी व कमी वेळात होणारी अशी ही पौष्टिक अशी मसाला खिचडीची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करून पहा. आता याला छान उकळी आल्यानंतर आपण या कुकरचे झाकण लावून घेणार आहोत आणि साधारण 3 शिट्ट्या करून आपण घेणार आहोत. तुम्ही जर या पद्धतीने खिचडी बनवली तर लहान मुलेसुद्धा आवडीने खातील, कारण यामध्ये भात असतो, डाळ असते, त्याचसोबत कमी मसाले असतात. तर या पद्धतीने आपण 3 शिट्ट्या करून गॅस बंद करायचा आहे आणि गॅस थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. गॅस थंड झाल्यानंतर आपण कुकरचं झाकण काढून घेणार आहोत आणि यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.